गांधी चमन ते रेल्वे स्टेशन नवीन रस्त्यावर दुभाजक होणार नाही, मनपा आयुक्त संतोष खांडेकर यांची माहिती. रस्त्याच्या मधोमध आलेल्या विद्युत खांब हलवण्याचं टेंडर काढण्यात आलंय, आयुक्त खांडेकर. Jalna शहरातील गांधी चमन ते रेल्वे स्टेशन या मार्गावर नवीन रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु हे काम होत असताना रस्त्याच्या मधोमध दुभाजकासाठी जागा मोकळी सोडलेली आहे, जे मोठ्या खड्ड्यांमध्ये रूपांतर झालेलं आहे. त्याचप्रमाणे नवीन रस्त्यामध्ये मधोमध विद्युत खांब सुद्धा आलेले आहेत. याविषयी शहरातील जागरूक नागरिकांनी तसेच वेगवेगळ्या संघटनांनी महानगरपालिकेकडे वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. याविषयी या समस्येबाबत आज दिनांक 5 रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याशी संपर्क साधून या समस्यांविषयी विचारले असता त्यांनी सांगितले की सदरील काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेनं त्यांना NOC दिलेली होती. तसेच दुभाजकाचं जे काम अर्धवट आहे ते काम होणार नसून दुभाजकाच्या त्या मोकळ्या जागेवर आता सिमेंट कॉन्क्रीटचाच रस्ता होणार आहे. त्यामुळे येत्या 8 ते 10 दिवसात हे काम चालू होऊन दुभाजकांच्या ऐवजी मोकळ्या जागेत कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार असल्याची माहिती संतोष खांडेकर यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी DP रोडवर विद्युत खांब मधोमध आलेले आहेत त्या कामाचे टेंडरसुद्धा नुकतेच देण्यात आलेलं असून एका महिन्यात ते कामसुद्धा चालू होणार आहे आणि DP रोडवरील सर्व विद्युत खांब काढण्यात येणार असल्याचंही खांडेकर यांनी सांगितलंय.
तर रेल्वे स्टेशन से गांधी चमनपर्यंत जे रस्त्यामध्ये मोठा खड्डा पडलेला आहे, ते डिवायडर आतापर्यंत टाकण्यात आलेला नाही आणि भरपूर तक्रारी आपल्याकडे आलेल्या आहे.
नाही, आता <clears throat> हा जो रोड आहे तो PWD मार्फत झालेला आहे. त्याला आम्ही महापालिकेने ना हरकत दिली होती. ते करत असताना PWDने एस्टिमेट केलं, त्याच्यामध्ये मध्ये डिवायडर गृहीत धरला होता. परंतु काही विचार पुढे आल्यानंतर तो डिवायडर न करता पूर्ण रोड करण्याचा निर्णय झाला आणि त्याबाबतचं टेंडरही झालेलं आहे. त्याची वर्क ऑर्डर महापालिकेमार्फत झालेली आहे. आणि येणाऱ्या एक मला वाटतं 8 दिवसामध्ये किंवा ह्या 15-20 दिवसामध्ये ते काम सुरू होईल आणि हा रोड पूर्णपणे जो मधला पॅच राहिलेला आहे तो पूर्णपणे कॉन्क्रीटने आपण करून घेतोय. आणि त्या व्यतिरिक्त ज्या पोलवर रस्त्यावर शहरामध्ये सर्वत्र जे MSCBचे पोल रस्त्यामध्ये आहेत त्या पोलच्या शिफ्टिंगचंही टेंडर आज होत आहे आणि ते काम साधारणपणे एक महिन्याच्या नंतर म्हणजे डिसेंबरच्या एंडच्या आसपास सुरू होईल. आणि शहरातील सर्व DP रस्त्यावरचे आणि सर्व विद्युत पोल जे आम्हाला निदर्शनास आले मोठ्या मोठ्या रोडवरचे सगळे आम्ही शिफ्ट करतो.